म्हणजे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी येणार आहेत, पंकजाताई मुंडे येणार आहेत, विजय बापू शिवतारे येणार आहेत, उद्धवसाहेब ठाकरे येणार आहेत, आदित्यजी ठाकरे येणार आहेत. सन्माननीय खासदारांच्या पंधरा वर्षांच्या निष्क्रियतेचा पुरावा म्हणजे या तेरा सभा आहेत. हार्ट अटॅक येतो तेव्हा काय होतं? हृदयाला रक्तपुरवठा करणारी मुख्य वाहिनी, रक्तवाहिनी ही ब्लॉक होते आणि मग डॉक्टर कुठलं ऑपरेशन करतात? अँजिओग्राफी हे बघण्यासाठी करतात, मग अँजिओप्लास्टी करतात आणि मग बायपास करतात. आता पुणे नाशिक हायवे जर ही मुख्य रक्तवाहिनी असेल आणि ती प्रत्येक वेळी जाम होत असेल तर काय केलं पाहिजे? पाचही बायपास बाकी आहेत. मग सांगा, आता रस्त्याच्या वाहतुकीला हार्ट अटॅक नाही येणार तर काय येणार? माझ्यावर वैयक्तिक टीका करून बायपासचं काम होणार आहे का? माझ्यावर वैयक्तिक टीका करून बैलगाड्या शर्यत सुरू होणार आहे का? माझ्यावर वैयक्तिक टीका करून माता भगिनींचा सन्मान होणार आहे का? माझ्यावर वैयक्तिक टीका करून तरुणांना रोजगार मिळणार आहे का? जर यातलं काहीच निष्पन्न होणार नसेल तर मला वाटतं वैयक्तिक टीका करण्यापेक्षा शाश्वत विकासाची वाट धरू, जो आदर्श आदरणीय वळसे पाटील साहेबांनी या आंबेगावमध्ये घालून दिलेला आहे. म्हणजे या भागाचं इंजिनिअरिंग कॉलेज आल्यानंतर या भागाचा बदललेला चेहरा मोहरा तुम्ही पाहिलाय. आणि जेव्हा मला विचारतात की नक्की अनुभव काय, तेव्हा मी कायम एकच उदाहरण देतो. आता या लेकराला जर दहावीचा प्रश्न विचारला त्याला देता येणारे उत्तर नाही देता येणार. त्यासाठी त्याला आधी दहावीत जावं लागेल, चांगले गुरुजी लागतील, चांगले शिक्षक लागतील. जर चांगले शिक्षक असतील तर त्याला उत्तर देता येईल. आता तुम्ही सांगा, आंबेगावचे माझे शिक्षक कसे आहेत? शिक्षकांचं नाव आहे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील. आणि ही परिस्थिती असताना आजच मला एक बातमी ऐकायला मिळाली, तब्बल सात मंत्र्यांची सभा होणार आहे shirur loksabha मतदारसंघामध्ये. म्हणजे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी येणार आहेत, पंकजाताई मुंडे येणार आहेत, विजय बापू शिवतारे येणार आहेत, उद्धवसाहेब ठाकरे येणार आहेत, आदित्यजी ठाकरे येणार आहेत, मुख्यमंत्री पण येणार आहेत, गिरीश बापट सहा सभा घेणार आहेत, तेरा सभा. या तेरा सभांनंतर काय वाटतं खरं सांगू माझ्या भावांना, या तेरा त्यांच्या प्रचाराच्या सभा नाहीयेत. सन्माननीय खासदारांच्या पंधरा वर्षांच्या निष्क्रियतेचा पुरावा म्हणजे या तेरा सभा आहेत. कारण जर डोंगरा एवढं काम असतं तर सात सात मंत्र्यांना येऊन तेरा सभा घ्यायला लागल्या नसत्या. आणि शिवाय मोदीजींची सभा घेण्याचा प्रयत्न चाललाय. आणि मग खरोखर प्रश्न पडतो, एवढा सगळा आटापिटा, एवढ्या सगळ्या मोठ्या फौजा आणून एका शेतकऱ्याच्या पोराला, एका तरुण उमेदवाराला घेरायला निघाला.
मग तुम्हीच सांगत होतात निवडणूक सोपी, आज तुम्हीच सांगतात ज्यांनी वल्गना केल्या होत्या की बराक ओबामा आला तरी सुद्धा मला कोणी हरवू शकत नाही, एक छत्रपतींचा साधा मावळा उभा राहिला तर तुम्हाला सात सात मंत्री बोलवावे लागतात. मला कालच पत्रकारांनी विचार, आजच विचारलं पत्रकारांनी दुपारी, सात सात मंत्र्यांच्या सभेत काय वाटत नाही तुला, भीती नाही वाटत, धास्ती नाही वाटत? म्हटलं आदरणीय वळसे पाटील साहेबांचं मार्गदर्शन आहे, पवार साहेबांची पाठराखण आहे आणि जोपर्यंत माझ्या मायबाप जनतेचा पाठिंबा आहे तोपर्यंत सात काय सतरा मंत्री आले तरी फरक पडत नाही. आणि हा विश्वास तुमच्यामुळे आलाय, तुमच्या प्रत्येकामुळे आलाय. कारण आज माझ्या माऊल्यांना वाटतंय माझं पोरग खासदारकीला उभं आहे, माझ्या भगिनींना वाटतंय माझा भाऊ खासदारकीला उभा आहे, माझ्या तरुणाईला वाटतंय amol kolhe खासदार जर झाला तर प्रत्येक तरुणाचा आवाज हा संसदेत घुमणार आहे. आणि माझ्या प्रत्येक ज्येष्ठ मार्गदर्शकाला वाटतंय माझं जे स्वप्न अर्धवट राहिलं ते स्वप्न पूर्ण करण्याची काठी, ते स्वप्न पूर्ण करण्याची दिशा म्हणजे amol kolhe. हा तुमचा पाठिंबा आहे. म्हणून हात जोडून कळकळीची विनंती करतो. मतदान एकोणतीस तारखेला, एकोणतीस तारखेला दोन मशीन असणार आहेत. पहिल्या मशीनवर दुसऱ्या नंबरवर आपलं नाव असणार आहे, फोटो असणार आहे. हा चेहरा तर तुमच्या ओळखीचा झाला आता दीड वर्ष, हा आहे ना दीड वर्ष ओळखीचा चेहरा, आपण भेटतो ना रोज दीड वर्ष. फक्त मालिकेत आहे तसा चेहरा नाही, असा चेहरा असणार आहे, चष्मा असणार आहे, दाढी असणार आहे, लांब केस असणार आहे, चेहरा आधी ओळखायचा. नाव असणार आहे डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे. आणि विधानसभेला तुमच्या अत्यंत ओळखीचं जे चिन्ह आहे आतापर्यंतच, ते घड्याळाचं चिन्ह असणार आहे, त्याच्या समोरचं बटन फक्त तुम्हाला दाबायचंय आणि प्रचंड प्रचंड तुमचा मतांचा आशीर्वाद तुम्ही पाठीशी उभा कराल, कारण एक चमत्कार घडवू शकणार आहात तुम्ही. एका सर्वसामान्य कुटुंबातला पोरगा आहे, वडील नोकरी करायचे, घरची शेती होती, शाळेत जायच्या आधी कुळवावर बसायचो चुलत्यांबरोबर, ढेकळं फुटताना मजा वाटायची, ते अनुभवले. नारायणगावच्या घाटात असेल, थापलिंगच्या घाटात असेल, बैलगाड्याच्या मागं पळालोय. लहानपणी तुमच्यापैकी कित्येकांनी टायरला आपलं मारत मारत खेळायचो ना चक्री, ती चक्री पण खेळलोय, पाटाला पाणी दिले. कधी स्वप्नात पण वाटलं नव्हतं की एक शेतकऱ्याचं पोरग खासदारकीला उभं राहू शकतं.
आदरणीय पवार साहेबांनी ती ताकद दिली आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या बैलगाडा मालकाच्या नातवाला आदरणीय पवार साहेबांनी एका सुशिक्षित तरुणाला ही संधी दिली आहे. आणि आता या संधीचं सोनं करणं सर्वस्वी तुमच्या मतांच्या आशीर्वादावर अवलंबून आहे. त्यामुळे सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतो, येत्या एकोणतीस तारखेला आता एक चमत्कार घडवा. शब्द देतो, जर ही संधी आपण सगळ्यांनी दिली तर संसदेत उमटणारा आवाज हा shirur loksabha मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचा आवाज असेल, हा आम्ही तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.